Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. गोंदिया जिल्ह्यात 9 ते 10 सप्टेंबर दरम्यान मुसळधार पाऊस झाला. या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि यात हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेल्याने मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालंय. गोंदियाचे पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी आज पूरग्रस्त भागाची पाहणी केली. 4000 हेक्टर शेतीचे नुकसान झाले आहे. त्याचप्रमाणे 550 घरांची पडझड देखील झाली आहे, तर 3000 कोंबड्या पुरांमध्ये वाहून गेल्यात. या पुराचे पंचनामे करण्याचे निर्देश दिले असून पंचनामे झाल्यावर सर्व अहवाल येताच नुकसान भरपाई देण्यात येणार अशी प्रतिक्रिया पालकमंत्री धर्मराव आत्राम बाबा यांनी दिली आहे. विधानसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपल्याने सर्वच पक्षात श्रेयवादाची चढाओढ लागली आहे. लाडकी बहीण योजनेचे श्रेयवाद घेण्यासाठी महायुतीतील तिन्ही पक्ष लढत आहेत. आज नांदेडच्या तामसा येथे लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींचा देवाभाऊ या उपक्रमाअंतर्गत साडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. 2000 साड्या वाटप करण्याचे योजकांनी सांगितले होते, परंतु महिलांची संख्या जास्त झाली, साड्या कमी पडल्या आणि या ठिकाणी साड्या घेण्यासाठी महिलांची एकच झुंबड उडाली. साड्या वाटपापूर्वीच हा कार्यक्रम आयोजकांना बंद करावा लागला. अनेक महिला साड्या न घेताच परत गेल्या. सकाळपासून साड्या घेण्यासाठी या महिला तामसा येथे हजर झाल्या होत्या, परंतु साड्या न मिळाल्याने त्यांची हिरामोड झाली आहे. बीड जिल्ह्यामध्ये सार्वजनिक सुव्यवस्था तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांकडून शर्थीचे प्रयत्न करण्यात येत आहेत. आगामी गणेशोत्सव व विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे योजिले आहे. यातच दिनांक 14 रोजी गेवराई तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग 52 वरील पागळसिंगी टोल प्लाझा नजीक त्रिमूर्ती हॉटेलजवळ 18 तलवारींची मोटरसायकलवरून वाहतूक करताना भगवान पवार याला गेवराई पोलिसांनी सापळा रचून ताब्यात घेतले आहे. यामध्ये अंदाजे 36,000 रुपये किमतीच्या 18 तलवारी जप्त करण्यात आल्या आहेत. शस्त्र बाळगण्याचा कोणताही परवाना न बाळगता तलवारींची वाहतूक करताना मिळून आल्याने भगवान पवार याच्या विरुद्ध सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक लंके यांच्या फिर्यादीवरून ॲक्ट 1959 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर शिवाजी भुतेकर हे करत आहेत.
जुन्या अनिष्ट परंपरा मोडीत निघाव्यात आणि शासनाला अभिप्रेत असलेल्या गणपती उत्सव विविध उपक्रमांनी साजरा व्हावा यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील शेगावात मोतीबाग सांस्कृतिक मंडळ व नागरी हक्क संरक्षण समिती आणि शासनाच्या सहकार्याने गणराया पुरस्कार 2024 यासाठी यावर्षी रोख 51,000 रुपये जाहीर करण्यात आले आहेत. त्यामुळे पुरस्कार मिळवण्याकरिता सर्व अधिकृत मंडळांमध्ये चढाओढ निर्माण झाली असून शहरात स्त्री भ्रूण हत्या, व्यसनमुक्ती, निसर्गप्रेम व राष्ट्रहितावर देखावे राबवण्यात आले आहेत. त्या निमित्ताने रविवारी रात्री पुरस्कार देण्यासाठी तयार करण्यात आलेल्या गुणांक समितीने मंडळांना भेटी दिल्यात. जरांगे जिथे आमरण उपोषण करतील त्याच गावात आम्हीही आमरण उपोषणाला बसू. जरांगे यांचं उपोषण सुरू झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी आम्हीही उपोषण सुरू करू असा इशारा ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी दिलाय. त्यामुळे अंतरवाली सराटीमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी उपोषण सुरू होण्याची शक्यता दिसते. सापडलेल्या 57 लाख कुणबी नोंदी रद्द करण्याच्या मागणीसाठी आमचं उपोषण असेल असं सांगत लक्ष्मण हाके आणि मी आम्ही दोघेही अंतरवालीतच आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा वाघमारे यांनी दिलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पुण्यातून mothi batmi समोर आली आहे. सलग दुसऱ्या दिवशी गोळीबार झाल्याने खळबळ उडाली आहे. पुण्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेत धिंदवडे काढले जात आहेत. पुण्यात घेरा सिंहगड गावच्या हद्दीत सांबरेवाडी येथे दोन गटांमध्ये गोळीबार झाला आहे. खडकवासला धरणापासून 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या खानापूर जवळच्या सांबरेवाडीमध्ये गोळीबाराची घटना घडली. शनिवारी रात्री 1 वाजता हा गोळीबार झाला. पूर्व वैमनस्यातून हा गोळीबार झाला असून यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. हवेली पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली आहे. 1500 रुपये देण्यापेक्षा सरकारने बहिणींची अब्रू वाचवावी असे म्हणत शरद पवार यांनी शिंदे सरकारच्या लाडकी बहीण योजनेवर टीका केली आहे. पवारांच्या या टीकेला आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उत्तर दिलंय. 100% महिलांची अब्रू वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. कायदा सुव्यवस्था राखण्याचा प्रयत्न प्रत्येक सरकार करतोय, त्याचप्रमाणे आम्ही देखील करतोय. लाडकी बहीण योजना ग्रामीण भागात जास्त पॉप्युलर झाली दिसते असं अजित पवार म्हणालेत. अजित पवार आज मुंबईत आहेत. त्यांनी लालबागचा राजा आणि सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं, त्यावेळी ते बोलत होते. गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर व आगामी सण उत्सवाच्या निमित्त आज खामगाव शहरात रूट मार्च काढण्यात आला. तसेच विसर्जन मिरवणुकीमध्ये कुठलाही अडथळा येऊ नये यासाठी स्थानिक प्रशासनाच्या वतीने विसर्जन मिरवणूक मार्गाची पाहणी करण्यात आली. गणेश विसर्जन शांततेत पार पडावे यासाठी स्थानिक प्रशासनाने गणेश विसर्जन मिरवणुकीच्या मार्गाची पाहणी केली.
तसेच कर्मचाऱ्यांना त्या संदर्भात आदेश देण्यात आले. कुठलाही गैरप्रकार होणार नाही याची दक्षता म्हणून पोलिसांनी आज रूट मार्चसह प्रात्यक्षिके व मार्गाची पाहणी केली आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. त्या पार्श्वभूमीवर आता राज्यातील सर्वच पक्ष ॲक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या सर्व पक्षांसह नेत्यांकडूनही जोरदार मोर्चे बांधणी केली जात आहे. त्यातच जागा वाटप, मतदारसंघाची चाचपणी सुरू करण्यात आली आहे. अशातच आता महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या काँग्रेसने मुंबईतील 18 जागांची मागणी केली आहे. बीड जिल्ह्यातील केज अंबाजोगाई, धारूर आणि लातूर शहरासह अन्य छोट्या मोठ्या गावांचा पाणी पुरवठा करणारं मांजरा धरण यंदा भरण्याच्या मार्गावर आहे. सध्या धरण 80% पेक्षा अधिक भरलं असून 2 वर्षानंतर या धरणातून सिंचनालाही पाणी मिळणार आहे. 15 ऑक्टोबरच्या पाण्यासाठी वर कालवा समितीच्या बैठकीत यावर निर्णय होणार आहे. लातूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्यात तब्बल 1823 हेक्टर शेतीला या धरणातून यंदा पाणी मिळणार आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.